Preview, preview.
Ahmedabad येथे विमानाची जी दुर्घटना झाली आणि त्यामध्ये अनेक प्रवाशांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्या मृतात्म्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आदरणीय सुरेश नाना निकम साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय नेते मंडळी, पदाधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, गावोगावात आलेले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला वाटतं की पहिला जो आपला विषय होता की मालेगाव जिल्ह्याची निर्मिती झाली पाहिजे आणि नेहमीप्रमाणे चालू पंचवार्षिकचं पण पहिलं पत्र माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय, महसूल मंत्री महोदयांना मालेगाव जिल्हा निर्मितीचं देण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी या पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये इतरही काही ठिकाणी जिल्ह्यांची मागणी आहे आणि मग त्याचा एकंदरीत अभ्यास करून जेव्हा जिल्हा निर्मिती या राज्यामध्ये इतर जिल्ह्यांचं विभाजन करून केलं जाईल तर त्यामध्ये मालेगाव जिल्ह्याचा प्राधान्यक्रमाने समावेश असेल अशा प्रकारचं आश्वासन मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून मला विश्वास आहे की भविष्याच्या येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे आपल्या मालेगाव जिल्ह्याची निर्मिती त्या ठिकाणी होईल. दुसरा महत्वाकांक्षी प्रकल्प आपल्या तालुक्याच्या शेतकरी बांधवांच्या पासून सर्व नागरिकांच्या दृष्टिकोनातून नार-पार गिरणा नदी जोड प्रकल्प, मला वाटतं की याचा संपूर्ण इतिहास मालेगावच्या प्रत्येक नागरिकाला माहिती आहे, प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. जसं आता इथं सांगण्यात आलं, साधारणतः चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी गिरणा सहकारी साखर कारखान्याचे तत्कालीन चेअरमन आदरणीय ॲडव्होकेट टी आर पवार साहेबांनी पहिल्यांदा या विषयाचा अभ्यास करून शासनाच्या समोर ही भूमिका ठेवली आणि मला वाटतं की तेव्हापासून अनेक लोकांनी वेळोवेळी त्याचा पाठपुरावा केलेला आहे आणि सर्वांच्या पाठपुराव्यामुळे मला वाटतं की आपल्या या प्रकल्पाला यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मला वाटतं की मी मागेही बोललो होतो, कदाचित आपण सर्व असेल की ज्या कॅबिनेटला मागच्या टर्मला नार-पार गिरणा नदी जोड प्रकल्पाला कॅबिनेटमध्ये मान्यता देण्याचा विषय आला, तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, तत्कालीन जलसंपदा मंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि कॅबिनेटमध्ये सर्व सहकारी यांच्या समोर मालेगावचं पाण्याच्या संदर्भातल्या अडचणी ठेवण्याचं भाग्य आपल्याला त्या ठिकाणी मिळालं. माननीय अजितदादा पवार साहेब पण त्या बैठकीला होते आणि त्यावेळेस माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय नामदार भुजबळ साहेब हे पण त्या बैठकीला उपस्थित असताना मला वाटतं की पाठीमागच्या दहा बारा वर्षापूर्वी ज्या वेळेस मांजरपाडा एक आणि मांजरपाडा दोन या संदर्भातली बैठक माननीय भुजबळ साहेब, माननीय अजितदादा पवार साहेबांच्या उपस्थितीत मंत्रालयात संपन्न झाली होती आणि त्या बैठकीमध्ये दोन्ही प्रकल्प एकाच वेळेस सुरू होतील असा निर्णय झालेला असताना सुद्धा दुर्दैवाने मांजरपाडा दोन सुरू होऊ शकला नाही आणि मग मालेगावच्या माळमाथ्याचं पाण्याचं दुर्भिक्ष असेल, काटवण भागाचं दुर्भिक्ष असेल आणि म्हणून त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये ते पाणी गिरणा डावा कालवा उजवा कालव्याच्या माध्यमातून या तालुक्याच्या अनेक गावांना उपलब्ध व्हावं. डाव्या कालव्याच्या माध्यमातून गेलेलं पाणी रावळगावच्या पासून अजंग तलावामध्ये टाकण्यात यावं, तिथे टाकण्यात यावं. अजंग तलावातलं ते पाणी नेण्यात यावं आणि त्याच्यासोबतच ते पाणी तिकडे माध्यमातून संपन्न होत असताना आताच आपल्याला अधीक्षक अभियंता महोदयांनी सांगितलं की याच्यामध्ये तीन टप्प्यांमध्ये कामं होणार आहे. जे पश्चिम वाहिनी पाणी आपल्याला पूर्व वाहिनी करायचं आहे त्याचा बराचसा डाटा ऑलरेडी शासनाकडे आहे, तरी पण त्याचं डिटेलिंग काढण्याचं काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे.